महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भरदिवसा गोळीबार, माजी नगरसेवक व सहकार्याचा खून, शहरात दहशतीचे वातावरण. भुसावळ शहरातील जुना सातारा भागातील मरीमाता मंदिराजवळ 29 मे रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे हे जळगाव रोडवरून भुसावळकडे स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक 19 EG 0187 येत असताना अज्ञात आरोपींनी दोघांवर गोळीबार केला. दोघांनाही रुग्णालयात नेले असता उपचाराआधीच मृत्यू झाला. या घटनेची वार्ता शहरात पसरताच दुकानदारांनी आपापली दुकाने बंद केली. आज 30 मे रोजी देखील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपापली दुकाने बंद ठेवली असल्याचे दिसून आले. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरातील सराफ बाजार, अप्सरा चौक, चुडी मार्केट, डिस्को टॉवर भागातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवली आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, DYSP Krishnath Pingale, LCBचे police निरीक्षक नजन किसन पाटील हे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सुनील आराक, भुसावळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.